नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यास घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्वाधिक तूर बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे कर्जत या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी, त्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, काय आहे सविस्तर चर्चा करूया. तूर बाजारभाव, आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये तूरच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण आपल्याला पाहायला मिळत आहे. जे बाजारभाव 7,500-8 हजारपर्यंत गेलेले होते ते बाजारभाव आता 6000 ते 7000च्या घरात आलेले आहे. येत्या काही दिवसामध्ये पण बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा सुरू आहे आणि आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केट रेटविषयी. यामध्ये जालना असेल, वाशिम असेल, कर्जत असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव जो आहे आज 7000 रुपये प्रति क्विंटल. अकोला 1214 क्विंटल अवकले 5400 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट रेट आजचा 54 ते 68 रुपये प्रति किलो बाजारभाव अकोल्यामध्ये आपल्याला दिसत आहे. अकोल्यामध्ये गेल्या काही दिवसापासून चांगला बाजारभाव मिळत आहे. कर्जत 74 क्विंटल भाव आवक आलेली आहे, 6500 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. कर्जतमध्ये सर्वाधिक दर 70 रुपये प्रति किलो आहे. दुधनी 816 क्विंटल आवक आले, 6200 ते 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी शहरामध्ये. सरासरी दर 62 ते 68 रुपये प्रति किलो आपल्याला दुधनीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर नागपूर 1540 क्विंटल आवक आले, 5400 ते 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर नागपूरमध्ये 54 ते 69 रुपये प्रति किलो दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट मानले जाणारी जालना मार्केट 655 क्विंटल आवक आले, 5700 ते 6750 रुपये जालनाचा आजचा तूर मार्केट रेट आहे. सरासरी दर जालनामध्ये 57 ते 67 रुपये. अमरावती 3294 क्विंटल आवक आले आहे, 6300 ते 6700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव जर बघितला, यामध्ये राहुरी वांबोरी 6500, पैठण 6900, अकोला 6800, चिखली 6500, नागपूर 6900, सावनेर 6500, गंगाखेड 6900, वरुड 6500, मेहकर 6400 रुपये प्रति क्विंटल, पुलगाव 6300, दुधनी 6400, वर्धा 6900, पाटंजी 6800, पाथर्डी 6600, जालना 6600, बीड 6400 रुपये, शेवगाव 6300, काटोल 6300, त्याचबरोबर करमाळा 6900, कर्जत 7000, देऊळगाव राजा 6300, अंबड 6300, बीड 6400. महाराष्ट्रात सरासरी दर आज 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कुठून आपण व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.